खोतवाडी हायस्कूल गीताई प्ले स्कूल येथे प्रजासत्ताक दिन साजरा.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथे शांतिसागर बहुउद्देशीय शिक्षण संस्था रामानंदनगर संचलित खोतवाडी हायस्कूल व गीताई प्ले स्कूल येथे शहात्तरवा प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला.
खोतवाडी हायस्कूलचे पर्यवेक्षक यासिन मुजावर यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. खोतवाडी उपसरपंच निर्मला खोत व ग्रामपंचायत सर्व सदस्य यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे यांच्या हस्ते ध्वजपूजन व सरपंच विशाल कुंभार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक, माता वर्ग, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सूत्रसंचालन सी बी समाजे यांनी केलं तर आभार श्री नाईक ए आर यांनी मानले. दरम्यान खोतवाडीमधील गीताई प्ले स्कूल येथे प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा केला. यावेळी ध्वजपूजन गीताई संस्थेचे उपाध्यक्षा दीपाली कोऱ्हाणे व ध्वजारोहण अर्जुन माने व सचिन पोवार यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत बकुळा, कदंबा, गुलमोहर जातीचे वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आलं. सदर कार्यक्रमाप्रसंगी गीताई संस्थेचे अध्यक्ष विनोद कोराणे, जयप्रकाश भगत, दगडू खोचरे, अमोल खाडे, सर्व शिक्षिका, कर्मचारी वर्ग व सर्व पालक वर्ग, शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.